तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव विश्ल्या उर्फ विशाल बंगोडी.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव नारू उर्फ निवृत्ती परेड, राहणार इचलकरंजी.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव बाल्या उर्फ बालाजी डांगे, मी राहणार इचलकरंजी. तर आ- आम्हाला आज L C B Kolhapur स्थानिक गुन्हे अन्वेषण यांनी आम्हाला इथं अ, घेऊन आलेले आहेत आणि यांनी आम्ही जे सोशल मीडियावर ज्या शिव्या देऊन व्हिडिओ वगैरे बनवतो त्यासाठी त्यांनी आम्हाला चांगली समज दिलेली आहे आणि यानंतर इथून पुढे आम्ही असे काही व्हिडिओ करणार नाही आणि तुम्ही सुद्धा असे काही व्हिडिओ करू नका ही विनंती.
तुम्हाला रंगपंचमीच्या एक हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आता आम्ही काय ठरवलं माहितीये काय? आम्ही आधी व्हिडिओ मध्ये शिव्या देऊन व्हिडिओ करत होतो, पण आता आम्ही काय करणार आहे भावांनो,
आम्ही इथून पुढं कॉमेडी व्हिडिओ करणार, खरं भावांनो त्यामध्ये शिव्या नसणार आहेत. बिगर शिवीचा आम्ही कॉमेडी व्हिडिओ करणार आहे.
तर शंभर टक्के तुम्ही हसणार आणि हसवत राहणार.
याची गॅरंटी आम्ही शंभर टक्के देतो. शिव्या नसणार, तर बिना शिवीचा व्हिडिओ नाद करायचा नाही, असं होणार.
तुमचा सपोर्ट पाहिजे भावानो. याच्या अगोदर पण होताच, इथनं पुढे सुद्धा तुमच्या सपोर्टची गरज आहे भावानो. शंभर टक्के सपोर्ट करा.
सपोर्ट करणार का नाही? सपोर्ट करणार का नाही सांगा.
कमेंटमध्ये सांगा.
धन्यवाद.